अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Hello, me Priyanka, welcome back to Priyanka's all content. सध्या पितृपक्ष चालू आहे आणि या पितृपक्षामध्ये प्रत्येकजण आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आणि पितृदोषातून मुक्त होण्यासाठी अनेक उपाय सेवा करत असतात. आपल्या प्रत्येक पितरांची वेगवेगळी तिथी असते आणि त्या तिथीला आपण श्राद्ध घालतो, म्हणजे त्यांच्या नावे कोणाला तरी आपण जेवायला घालत असतो. आपले जे पित्र असतात ते पितृलोकातून आपल्या आजूबाजूला सूक्ष्म रूपामध्ये वावरत असतात. ते पाहत असतात की आमची या ठिकाणी कशा प्रकारे सेवा केली जाते. त्याचप्रमाणे ते आपल्याला भरभरून आशीर्वाद द्यायला आलेले असतात. आपल्या घरामध्ये जे काही सुख शांती आहे ते पाहायला ते आलेले असतात. तर या पितरांच्या स्मरणार्थ प्रत्येकाची वेगवेगळी जी तिथी असते त्या तिथीला आपण त्यांच्यासाठी भोजन तयार करत असतो. तर काही लोक असे असतात की जे जॉबसाठी दुसरीकडे राहायला जातात, पण अशा वेळी काय होतं की त्यांचे जर पित्र गावाला घातले जातात, पण ते जर त्या ठिकाणी पुण्यामध्ये समजा सेटल्ड असतील आणि त्यांचं गाव दुसरीकडे असेल, पण तरीसुद्धा ते जिथे राहतात तिथेसुद्धा त्यांना पितृ जेवायला घालायचं आहे. असं जर तुम्ही केलं ना तर तुम्हाला बघा त्याचे खूप छान अनुभव पाहायला मिळणार आहेत. तुमच्याच आयुष्यामध्ये त्याचे अनुभव तुम्हाला पाहायला मिळतील आणि चमत्कार तुम्हाला अनुभवायला मिळतील. तर काही काही वेळी काय होतं की आपली जी तिथी आहे ती तिथी निघून जाते किंवा काही कारणास्तव आपल्याला करणं जमत नाही. तर अशा वेळी सर्व पितृ जी अमावस्या असते ही खूप शुभ तिथी असते. आपला पितृदोष असेल, जर एखाद्याला प्रखर पितृदोष असेल किंवा कमी प्रमाणात पितृदोष असेल तर ते दूर करण्यासाठी सर्व पितृ अमावस्या हा दिवस खूप शुभ मानला जातो. आपल्या पितरांसाठी, आपल्या पितरांच्या सेवा आणि उपासना करण्यासाठी सर्व पितृ अमावस्या हा अत्यंत शुभ दिवस आहे. यंदा दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सर्व पितृ अमावस्या आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की सर्व पितृ अमावस्येला आपल्याला कुठले उपाय आणि सेवा करायची आहे की जेणेकरून आपले पित्र आपल्यावरती प्रसन्न होतील आणि भरभरून आशीर्वाद देतील. आपल्याला कितीही प्रखर पितृदोष असू द्यात किंवा कमी प्रमाणात पितृदोष असू द्या, पण तो दूर करण्यासाठी काही उपाय, काही सेवा आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम पितृदेवो नमः लिहायला विसरू नका. आपले जर पितृ आपल्यावरती नाराज असतील ना तर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या संसारामध्ये कुठल्याच गोष्टीमध्ये यश येत नाही. म्हणजे जसं की तुमचं सगळं सगळं काही छान आहे, सेटल्ड आहे, पण तरीसुद्धा तुमच्या मुलामुलींची लग्न होत नाही, संतती न होणं, कर्ज असेल, सतत आजारपण असेल, मुलं हट्टीपणा करत असतील, ऐकत नसतील, अभ्यास करत नसेल, मुलाच्या पतीच्या कुठल्याच गोष्टीमध्ये प्रगती नसेल, तुमच्या संसाराची प्रगती नसेल, नवरा बायकोचे वादविवाद होत असतील, विनाकारण तुमची भांडणं खूप त्यांचा जो प्रभाव आहे तो खूप वाढत असेल, अशा अनेक गोष्टींना पितृदोष असेल ना तर सामना करावा लागत असतो. तर या सर्वपित्री अमावस्येला आपल्याला काही उपाय करायचे आहेत की जेणेकरून हा पितृदोष दूर होईल, पित्र प्रसन्न होतील आणि भरभरून आशीर्वाद देतील. बघा, पितृपक्ष हा एक एकमेव असा कालावधी आहे की जेव्हा आपण पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी सेवा करू शकतो आणि तुम्ही जेवढ्या जास्त सेवा आणि उपाय कराल ना तेवढे तुमचे पित्र तुमच्यावरती लवकरात लवकर प्रसन्न होणार आहेत आणि तुमची जी विलंबित कामे आहेत ती मार्गी लागून तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होऊन संकट दूर होणार आहेत. तर आजचा हा जो उपाय आहे हा उपाय तुम्ही पितरांच्या तिथीलाही करायचा आहे आणि सर्वपित्री अमावस्येलाही करायचा आहे. ज्यांच्या तिथी निघून गेलेल्या आहेत त्यांनी सर्वपित्री अमावस्येला करा. तुम्ही हा उपाय जर सर्वपित्री अमावस्येला केला तर तुम्हाला पूर्ण पितृपक्षामध्ये सेवा आणि उपाय केल्याचं जे पुण्यफळ आहे ते तुम्हाला मिळणार आहे. तुमचा पितृदोष कमी व्हायला मदत होणार आहे. सर्वपित्री अमावस्या ही एक अशी तिथी, असा दिवस आहे की पूर्ण पितृपक्षामध्ये आपण ज्या सेवा उपाय पितरांसाठी करत असतो त्या जर नाहीच करणं जमलं तर सर्वपित्री अमावस्येला तुम्ही करू शकता. तर सर्वपित्री अमावस्या झालं किंवा पितृपक्ष जे आहे त्याच्यामध्ये सर्वात जास्त महत्त्व कावळ्याला असतं. आता तुम्हाला वाटत असेल की कावळ्यालाच जास्त महत्त्व का आहे, इतर पक्षी किंवा इतर प्राण्यांनाच महत्त्व का नाहीये? तर हे तुम्ही सर्वात महत्त्वाचं जे आहे ना ते जाणून घ्या. पितृपक्षामध्ये पितरांच्या तृप्तीसाठी तृप्तीसाठी आणि शांतीसाठी पिंडदान केले जाते. या पंधरा दिवसांचे धार्मिक महत्त्व आहे. मात्र जर एरवी कोणाकडूनही कावळ्याची आठवण होत नाही किंवा कावळा अंगणात जरी आला तरी त्याला हाकलून लावलं जातं. मग पितृपक्षामध्येच कावळ्याला एवढं महत्त्व का आहे? तर ज्ञानेश्वरीमध्ये माऊलींनी असं सांगितलेलं आहे, पैल तो गे काऊ कोकत आहे, शकून गे माये सांगत आहे. अर्थातच कावळ्याची कावकाव शकून आहे असे माऊलींनी सांगितलेले आहे. कावळ्याची कावकाव ऐकून अनेकांनी जरी त्याला अंगणातून हाकलून लावले तरी कावळ्याची चपळता, सूक्ष्मदृष्टी आणि सावधपणा लक्षात घेऊन यमराजांनी त्याला आपले दूत बनवले होते. म्हणून पितृपक्षामध्ये घरोघरी त्याला बोलावले जाते. कावळ्याला दिलेले अन्न यमराजपर्यंत पोहोचून पितरांना पोहोचते अशी श्रद्धा आहे. त्यामुळे पितृपक्षाचा पंधरवडा कावळ्यासाठी अत्यंत मानाचा असतो. पितरांच्या वासना व नैवेद्य ठेवण्याचे मन दृष्ट असेल तर कावळा पिंडाकडे बघत सुद्धा नाही, एवढा तो एकनिष्ठ असतो. जेव्हा व्यक्ती त्याची चूक मान्य करून पितरांच्या इच्छांच्या पूर्तींची हमी देतो तेव्हा कावळा पिंडाला शिवतो अशी मान्यता आहे. आणि कावळ्याच्या विष्ठेतून नकळत का होईना पण वड, पिंपळासारख्या वृक्षाची लागवड होते. जे मिळेल ते खाऊन कावळा जगत असतो. म्हणून पितृपक्षामध्ये कावळ्याला अतिशय असं महत्त्व आहे. तर सर्वात महत्त्वाचा म्हणजे उपाय असा आहे की तुम्हाला एक मूठभर तांदूळ घेऊन त्याचा भात शिजवायचा आहे. ते तांदूळ स्वच्छ असावं, तुटलेलं फुटलेलं किंवा मग त्याच्यामध्ये कचरा नसावा. स्वच्छ जसं आपण इतर वेळी आपल्याला भात करताना करतो तसं स्वच्छ तांदूळ घ्यायचा आहे. ते धुवायचं नाही आहे तुम्हाला, डायरेक्टली पाण्यात टाकायचे आहे आणि त्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही आहे. अळणी भात तुम्हाला शिजवून घ्यायचा आहे. हा भात थंड झाल्यानंतर तुम्ही एका वाटीमध्ये हा भात घ्या आणि त्यानंतर म्हणजे वाटीमध्ये तो भात घेतल्यानंतर तो दाब तुम्हाला त्या वाटीमध्ये दाबायचा आहे. म्हणजे तो पूर्ण आपण जेव्हा ताट बनवतो तेव्हा जसं शेपमध्ये भात वाढतो ना गोलमध्ये, तसा भात तुम्हाला त्यानंतर तो एका पेपरवरती किंवा द्रोणवरती किंवा एका डिशमध्ये ठेवायचा आहे. त्याच्यावरती तुम्हाला एक दोन चमचे दही टाकायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला तीन चार काळे तीळ जे असतात ते तुम्हाला टाकायचे आहेत. आणि हा जो भात आहे हा भात तुम्हाला कशावरतीही, डिशवरती म्हणा, द्रोणमध्ये किंवा एखाद्या केळीच्या पानावरती, पेपरवरती, अशा पद्धतीने तुम्ही तो भात घ्यायचा आहे. आणि तुम्ही तुमच्या घराच्या गॅलरीमध्ये म्हणा, बाल्कनीमध्ये म्हणा, टेरेसवरती म्हणा किंवा पत्र्यावरती म्हणा, घराच्या छतावरती किंवा तुमच्या आजूबाजूला कुठे गार्डन असेल तर त्या गार्डनमध्ये किंवा घराच्या आजूबाजूला अशी ठिकाण असेल की तिथे कोणी जात नसेल अशा ठिकाणी, एखाद्या झाडाखाली जिथे पक्षी येतात ना अशा ठिकाणी हा भात तुम्हाला कावळ्यासाठी ठेवायचा आहे. आणि ठेवताना तुम्हाला तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे की आमच्याकडून ज्या काही चुका झाल्या त्या गोष्टीबद्दल आम्हाला क्षमा करा. हा जो भात आहे तो तुमच्या स्मरणार्थ ठेवला आहे, तो तुम्ही ग्रहण करा, संतुष्ट व्हा आणि आम्हाला भरभरून आशीर्वाद द्या. आमच्या झालेल्या सर्व चुका त्याबद्दल आम्हाला क्षमा करा, तुमच्या राहिलेल्या इच्छा आम्ही पूर्ण करू अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. जेवढं तुम्हाला बोलायचं आहे तेवढं सर्व तुम्हाला पितरांना बोल बोलायचं आहे. आणि हा भात ठेवायचा आहे, तिथे नमस्कार करायचा, पितरांचं स्मरण करायचं. आणि जेव्हा तुम्ही असं म्हणाल की समजा आम्ही बाहेर कुठेतरी हा भात ठेवला आहे, मग डिश ठेवल्यावरती तो कधी आणायचा, मग अशा वेळी तुम्ही पेपरमध्ये वगैरे ठेवू शकता. तुमच्या घराच्या आजूबाजूला असेल तर तुम्ही डिशमध्ये ठेवा, नंतर तो धुवून घेऊ शकता. आणि जातानाही तुम्हाला कोणाशी बोलायचं नाही आहे, येतानाही कोणा कोणाशी बोलायचं नाही आहे. आलं की तुम्हाला आणि मागे वळून तुम्हाला पाहायचं नाही आहे. भात ठेवायचा आणि घरी यायचं. आणि शेवटी तो भात कावळा खाईल की नाही खाईल हे आपल्याला माहीत नाही आहे. शेवटी फक्त एवढंच की तुमचा भाव आणि श्रद्धा महत्त्वाची. तुम्ही या भावनेने ठेवणार आहेत की हा जो भात आहे हा मी माझ्या पितरांसाठी ठेवलेला आहे, बाकी तो कावळ्यानेच खावा असं काही नाही, तो कुठल्याही पक्षाने खाल्ला तरीही चालतो. म्हणजे लाल मुंग्या असतील किंवा कुत्रं असेल, कोणीही तो भात खाल्ला तरीही चालतो. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जेव्हा भात ठेवाल तेव्हा मागे वळून पाहायचं नाही आहे आणि घरी आलं की पहिल्यांदा तुम्हाला हातपाय धुवून देवाकडे प्रार्थना करायची आहे. तर हा जो दही भाताचा उपाय आहे हा सर्व पितृ अमावस्येला तुम्ही नक्की करा, त्याचे अनुभव तुम्ही नक्की घ्या. तुमचा जो पितृदोष आहे तो हळूहळू कमी व्हायला मदत होईल आणि एक दिवस तो पूर्ण नष्ट होईल. पितृदोषामुळे तुमची जी अडलेली कामे आहेत ती मार्गी लागतील, त्याचप्रमाणे तुमची संकट दूर होऊन इच्छित मनोकामना पूर्ण होतील. तर सर्व पितृ अमावस्येला सर्वांनी हा उपाय नक्की करा आणि आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. Shri Swami Samarth. Bless you all.